वीण दोघातली तुटेना पुढील भागामध्ये खरं तर समर स्वानंदी सारखे भांडत असतात, पण रात्री जेव्हा स्वानंदी झोपायला जाते आणि समर पण, तर त्याला स्वानंदीची खूप आठवण येते. तो सोफ्यावर झोपायचा प्रयत्न करतो, पण त्याला काय झोप लागत नाही. आता तो बेडकडे जातो, पण स्वानंदीची जागा म्हणून त्याला तिथेही झोपा वाटत नाही. तो आता खिडकीसमोर येऊन शांत उभा असतो. तीच अवस्था इकडे स्वानंदीची असते. तिला समरची खूप आठवण येते. ती आता बेडकडे बघते आणि खुदकून असते. आता रात्रीच्या थंडगार वाऱ्यामध्ये तिला सारखा समर आठवतो आणि अधिराला पण सासरकडच्यांची आठवण येत असते. ह्यामुळे मल्लिका अपूर्वाचा खूप जळफळाट होतो. अपूर्वा म्हणते, मॉम हे काय आहे? ही सारखी तिच्या घरच्यांची आठवण काढते आणि तू तर हिच्यासाठी एवढं करते. मल्लिका म्हणते, काहीतरी करावंच लागणार. बाबा रोहनला मंदाकिनीचा खूप राग आलेला असतो, कारण स्वानंदी आल्यापासनं ती स्वानंदीकडून सगळेच कामं करून घेते. तेव्हा बाबा म्हणतात, रोहन ह्या बाईला लाज नाही वाटत का? अरे हिला कुणीतरी जाणीव करून द्या, ही किती स्वार्थी बाई आहे. रोहन म्हणतो, आई अगं ताई माहेरपणाला आली आहे, ही सगळी कामं तू नंतर काढली असती तर नसतं चाललं का? मंदाकिनी म्हणते, अरे सगळे मला का ओरडताय? बाबा म्हणतात, बघा बघा ह्या बाईला अजून पण समजेना. रोहन हिला सगळंच कळतंय पण ही मुद्दाम करते. आता मंदाकिनीला दोघंही खूप बोलत असतात आणि स्वानंदी शांतपणे बघत असते. नंतर म्हणते, रोहन बाबा काय चाललंय तुमचं? अहो मी सगळी कामं केले तर काही फरक पडणार आहे का? खरं तर स्वानंदी मंदाकिनीला खूप समजून घेते, पण दुसऱ्या दिवशी पण मंदाकिनी तिला एवढी सगळी कामं सांगते की स्वानंदीला ऑफिससाठी उशीर होतो आणि ती आता पळतच घराबाहेर पडते. याचं बाबांना खूप वाईट वाटतं. ती आता रस्त्यात रिक्षा शोधत असते, पण काही केल्या तिला रिक्षा काही मिळत नाही. त्याच वेळेस समर आणि आनंद ऑफिसला चाललेले असतात आणि आनंदला नेमकी स्वानंदी दिसते. तो ड्रायव्हरला म्हणतो, इथे गाडी थांबवा. ड्रायव्हर जातो आणि स्वानंदीजवळ गाडी थांबवतो. आनंद विचारतो, स्वानंदी अगं तू इथे काय करतेस? स्वानंदी म्हणते, ऑफिसला चालले पण खूप उशीर झाला आहे, बरं मी निघते हा. हे सगळं समर बघत असतो. आनंद म्हणतो, समर अरे काय आहे? तेवढे त्याला निकी दिसते. आता आनंद मोठ्याने ओरडतो, समर माझी बायको. तो आता गाडी तिच्या शेजारी नेतो आणि म्हणतो, निकिता अगं स्वानंदी बसने ऑफिसला चालली आहे, चल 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 तू गाडीत बस आणि स्कूटी समरला दे. समर म्हणतो, ए काही पण काय, मी काय करणार या स्कूटीचं? आनंद म्हणतो, निकिता अगं बघतेस काय, दे ना स्कूटी. निकिता म्हणते, वा मस्त आयडिया आहे, समर चल उतर गाडीच्या खाली. समर म्हणतो, बदलली लगेच बदललीस? आता समर स्कूटी घेतो आणि स्वानंदीजवळ जातो आणि म्हणतो, चला ऑफिसला सोडतो. आता स्वानंदी अक्षरशः हसायला लागते आणि त्याच्या गाडीवर बसते. ती आता हळूच त्याच्या खांद्यावर हात ठेवते. त्या स्पर्शाने समर मोहून जातो. त्याला आता स्कूटी चालवते नाही आणि मागे स्वानंदी खूप मजा वाटत असते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.